Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. भाजपचे नेते आमदार पडळकर यांनी जतमध्ये बोलताना शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार जयंत पाटील यांच्याबाबत काही दिवसांपूर्वी आक्षेपार्ह विधान केल्याची घटना घडली. त्या विधानावर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटण्यास सुरुवात झाली आहे. या विधानावर भाजपचे नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
म्हणजे मी असं त्याचं डिस्ट्रीब्युशन नाही करणार की चौदा ते एकोणीस देवेंद्रजींचं सरकार आणि एकोणीस नंतर उद्धवजींचं सरकार, नंतर एकनाथजींचं सरकार, पुन्हा देवेंद्र सरकार, असं डिस्ट्रीब्युशन नाही करणार. पण गेल्या चार पाच वर्षामध्ये शिवराळा भाषा वापरण्यामध्ये लोकांना काही वाटेनासंच झालेलं. मग त्या शिव शिवराळा भाषा वापरण्यातून आपल्या म्हणण्याला जोर येतो असं त्यांना वाटतं की काय, असं मला वाटतं.
नॉर्मल झालंय.
आणि त्यामुळे टाळी एका त्याने वाजत नाही. गोपीना गोपीना आपलं गोपीचंद पडळकरचं समर्थन ना देवेंद्रजींनी केलं, ना मी करणार, ना बावनकुळेजींनी केलं, ना त्यांचा अत्यंत जवळचा सहकारी सदाभाऊ खोतने केलं. त्यांनी पण मान्य केलं की बाबा मी आता देवेंद्रजींनी दिलेल्या सूचनांचं पालन करेन. पण त्याचं एक आर्ग्युमेंट जे आहे की तुम्हाला मग तुम्ही मोदींवर बोललेलं चालतं, मोदींच्या आईवर बोलायला बोलायचं, तुम्हाला देवेंद्रजींच्या बायकोवर बोलण्याचा अधिकार आहे, मग त्यावेळेला का नाही फील्डमध्ये उतरला? त्यामुळे पुन्हा एकदा तुमचं कसं होतं प्रेसवाल्यांचं, तुमचं अर्धच वाक्य जातं, तुमचा दोष नसेल माहीत नाही मला, त्यानंतर जे तुकडे पाडतात ना ते काय म्हणतात सोशल मीडिया त्याच्यात असेल, मग तुम्ही काय दाखवणार की गोपीचंदचं समर्थन.
हम्म.
मी गोपीचंदचं समर्थन करत नाही, गोपीचंदनी ही भाषा वापरा वापरू नये, महाराष्ट्राचं हे कल्चर नाही, गोपीचंद आमचा आज्ञाधारक कार्यकर्ता आहे. देवेंद्रजींनी म्हटलं की आता उद्यापासून तुम्ही बघा की त्याच्या सगळ्या भाषेमध्ये देहबोलीमध्ये फरक पडेल. पण त्याचं हे आर्ग्युमेंट आहे ना की तुम्ही मोदींच्या आईवर बोलता, तुम्ही तुमचं हे आर्ग्युमेंट बरं आहे ना की तुम्ही देवेंद्रजींच्या बायकोवर बोलता, देवेंद्रजींच्या मुलीवर बोलता, अरे वा, मग तुम्ही केलेलं चांगलं असं कसं होईल?
दोन्ही बाजूने ह्या गोष्टी पाहायला पाहिजे.
त्यामुळे कोणीच आता ह्या लाईन्सवर जाऊ नये असं माझं म्हणणं आहे. पंतप्रधान होण्याचे गट्स आहेत, गुण आहेत आणि त्यासाठी आवश्यक असणारी इफिशियन्सी आहे, रात्रंदिवस काम करण्याची विजन आहे. सकपाळजी, तुम्ही कालपर्यंत एक पडलेले आमदार होतात, तर राज्याचे अध्यक्ष झाल्यानंतर इतकं नका बोलू. मुळात काँग्रेसच्या बाबतीमध्ये विरोधी पक्ष असून मी नेहमी असं म्हणत आलेलो आहे की काँग्रेसमध्ये पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात आदी होते, पण आमच्याकडे आता आहेत विखे, हर्षवर्धन पाटील, तशी वेल कल्चर खानदानी माणसं ही काँग्रेसचं वैशिष्ट्य आहे. तुम्ही त्या परंपरेतले आहात, असं एकदम नका नका बोलायला लागू. आणि मग कोणी बोललं तर मग वा वाईट वाटू नका. आमच्याकडे देवेंद्रजी सगळ्यांना दाबून ठेवतात म्हणून, आणि ते दाबून ठेवणं बरोबर आहे, पण एकदा सुटा म्हटलं ना तर मग फार मागत नाही. आणि त्यामुळे देवेंद्रजींना उठसूट बोलता बोलताना आमचाही म्हणजे गोपीचंद लांब आमच्यासारख्याचाही संयम, म्हणजे आम्ही ह्या भाषेत बोलणार नाही, पण मग आम्हाला पण अंगावर जावं लागेल. त्यामुळे कशाला तुम्हाला वार सारा वारंवार देवेंद्रजी लागतात?
काय ठरवेल बघा. हा, त्यावेळेला त्यावेळेला मनही मोठं नाही. म्हणजे त्या प्रणिती शिंदेने आपली संस्कृती काय तर मोदीजींच्या वाढदिवसा दिवशी सुद्धा काळा दिवस म्हटलं. अरे काय कुठे चाललंय कल्चर? आपलं कल्चर असं आहे की विरोधकाच्या घरी कोणी गेलं, काही चांगलं घडलं, सांत्वन करायला जाऊ. आम्ही पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली या माणसाला, हा पंधरा वर्ष मुख्यमंत्री, तुमच्याकडे पण एवढा सलग कोणी मुख्यमंत्री राहिला नाही. अकरा वर्ष पंतप्रधान, तुमच्याकडे जवाहरलाल नेहरू कोणी झाला नाही. त्यांच्या वाढदिवसाला काळा दिवस म्हणतात. इतकं तुम इतकं तुमचं मन छोटं झालं. त्यामुळे मला असं वाटतं की देवेंद्रजी आमचं आमची पार्टी ठरवेल की ते पंतप्रधान पदाचे उमेदवार कधी असतील.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.